मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग एक या पुस्तकातील गणित या विभागातील पान क्रमांक पन्नास वरील एक ची ओळख, एक या अंकाची ओळख आज आपल्याला पाहायची आहे. तुमच्या पाठ्यपुस्तकात वर दर्शवल्याप्रमाणे पान काढा. या पानावर आपल्याला एकची ओळख पाहायची आहे. सुरुवातीला आपण बघूया, पहिलं चित्र दिसतंय पहा सूर्याचं. आकाशामध्ये किती सूर्य असतात बरं? एक. आणि आकाशामध्ये एक सूर्य आहे, तर ह्या सूर्याला आपण काय करूया? लंबगोल करूया. यानंतर परत एकदा बघूया. आता मला सांगा, ह्या पानावर विमानं किती आहेत बरं? विमानं सुद्धा एक आहे. किती आहे? एक. आपण त्या विमानाला सुद्धा काय करूया? लाल रंगाने असा मस्त लंबगोल काढूया. सूर्य सुद्धा एक आहे आणि विमान सुद्धा एक आहे. आता खाली एक रिकामी जागा आहे, तिथं आपल्याला एक चित्र काढूया. आज आपण चांदणी किंवा स्टारचं चित्र आपण काढूया. तुम्ही पण पटपट आपल्या पुस्तकामध्ये चांदणीचं चित्र काढा बरं. काढलंय का चित्र? परत एकदा बघूया आपण. एक हात दाखवलाय आणि हाताचे किती बोटं दाखवलेत बरं? एकच बोट दाखवलेलं आहे. एक. किती? एक. माझ्याबरोबर म्हणा, एक. खाली एक ओळ दिलेली आहे बघा, पोपटाला चोच एक आणि टिचकी वाजव एक. यानंतर पहा, एक ढगासारखं चित्र आपल्याला काढायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला निळ्या रंगाचा रंग भरायचा आहे आणि पुढच्या याच्यामध्ये एक चांदणीचं किंवा स्टार चित्र काढायचं आहे आणि त्यामध्ये पिवळा रंगाने ते रंगवायचं आहे. चला बरं पटकन पुस्तकामध्ये आपण हे पान रंगवून घेऊया. आता एकची आणखी जास्त ओळख आपण बघूया. काय दिसतंय बरं चित्रामध्ये? सूर्य. आकाशामध्ये सूर्य किती असतो? एकच. त्यानंतर आहे चंद्र. चंद्र पण किती असतो? एकच. म्हणून आपण आज शिकूया एक सूर्य, एक चंद्र, एक.
आता प्राणी पाहूया काही. कोणता प्राणी आहे? कुत्रा. त्याला किती शेपटी आहेत बरं? एक. दुसरा प्राणी आहे सिंह. त्याला किती शेपटी आहे? एकच. मांजरीला पण किती शेपटी आहे? एक. आता हत्ती आहे, त्याला सोंड किती आहे? एक. वाघाला पण एकच शेपटी आहे. आणि पळतोय तो घोडा, त्याला किती शेपटी आहेत सांगा बरं? एक. या सर्व प्राण्यांना एकच शेपटी आहे. म्हणा बरं, एक. आता काही पक्षी पाहूया. चिमणीला चोच किती? बरोबर. कावळ्याला पण चोच किती? आणि पोपटाला पण चोच किती? एकच. बदकाला पण चोच एकच. आता नाक हे बघा, आपल्याला किती नाक आहेत? एकच. आणि हा जो मुलगा दिसतोय याला डोके किती? एकच. काय शिकलोय आज मग? एक. एक. त्यानंतर आपण एकची ओळख व लेखन. एक हा आपल्याला पाठ्यपुस्तकातील हा भाग काढा आणि आपण एक काय करूया? गिरवूया. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एक गिरवा, वरच्या ओळीमध्ये एक गिरवा आणि खालच्या ओळीमध्ये मात्र एक आपल्याला काय करायचं आहे? काढायचा आहे. सांगितलेल्या पद्धतीने एक योग्य पद्धतीने काढा. काढलाय का मुलांनो एक? धन्यवाद बालमित्रांनो, आज आपण शिकलो एक.